बाहेर पण येतोय, तरीच मी म्हणणार होते की अजून इथं पूजेचा वास आहे.
हो का? बाहेर येते.
पण जे पाहिजे ते तिने अगदी मनापासून घेतले सगळं.
कधी कधी अशी टेस्ट छान लागते. आणि मी आत्ताच ओमकारला ड्रॉप करून आले. त्यानिमित्तानं माझं वॉकसुद्धा होत असतं. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? जवळपास 12 वाजलेले आहेत आणि पूर्ण घरची कामं आवरलेली आहेत आणि मग व्हिडिओला सुरुवात करते. कारण खास असंच आहे, अधूनमधून तुमच्याही कमेंट्स येत असतात की तुझ्या जुन्या मैत्रिणी आहेत तरी कुठं, आणि अधूनमधून तुझ्या नवीन मैत्रिणी वगैरे दिसत असतात, जुन्या मैत्रिणींना भेटत नाहीस का? तर असं नाही, आम्ही आठवड्यातून एकदा भेटतच असतो, पण मी व्हिडिओ बनवत नसते, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की मी भेटत नाही म्हणून. तर आम्ही आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा मंदिरामध्ये वगैरे जात असतो आणि वॉक करत माझ्या मैत्रिणी घरी येतात, चहा पाणी होतं. पण काय होतं की सारखं व्हिडिओ बनवायला छान वाटत नाही, तेही कम्फर्टेबल नसतात आणि मलाही वाटतं की प्रत्येक वेळेला कॅमेरा घेऊन व्हिडिओ करणं फारसं बरं वाटत नाही आणि व्हिडिओ करायचं म्हटल्यानंतर त्यांनाही वाटतं, तर त्याही थोडं अनकम्फर्टेबल होतात, त्यांनाही वाटतं की नीटनेटकाने आवरून यायला हवं. मग ह्या सगळ्या गोष्टी नकोच म्हणून मी फारसे व्हिडिओ करत नाही. आज म्हटलं की व्हिडिओ करा, कारण तसंच होतं, अधूनमधून तुम्हीही जुन्या मैत्रिणींना मिस करत असता आणि आम्ही असं पॉटलक करणारच होतो. सगळे तुम्हाला भेटतील सुद्धा आणि छान व्हिडिओ सुद्धा होईल. बरेच दिवस मलाही छान छान व्हिडिओ करायला जमलं नव्हतं. सो येस, नेहमीप्रमाणे घर क्लीन झालेलं आहे. नेहमीच घर क्लीन असतं, पण कोणी येणार म्हटल्यानंतर आणखीन छान डीप क्लीन होत असतं असं मला पर्सनली वाटतं. सो येस, पूजा झालेली आहे आणि अगरबत्तीचा वास म्हणजे घरभर इतका छान वाटतोय ना, मला प्रसन्न म्हणजे नेहमीच वाटतं. आणि इथं लावलेला आहे कापूर, सकाळ संध्याकाळी आता मी रोजच लावतीये पावसाळा सुरू झाल्यापासून. तर हा कापूर आहे आणि ॲक्च्युली मला हे गिफ्ट आलं होतं, thank you so much, म्हणजे मैत्रिणीनं गिफ्ट दिलं होतं. सो ह्याचा खूप उपयोग होतोय आणि घरामध्ये प्रसन्न वातावरण तर राहतंच आणि त्याचबरोबर कापूरचा एक जो वास असतो ना, अरोमा, तो खूपच छान वाटतो. म्हणजे आळस आणि लेझिनेस मला वाटतच नाही दिवसभर, नाही तर पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला होतं कंटाळवाणं वातावरण. सो असं घरामध्ये छान वातावरण असेल ना, आपण सुद्धा फ्रेश राहायला लागतं. सो या 5-10 मिनिटात माझ्या मैत्रिणी येतीलच आणि त्याच्यानंतर आमच्या खूप साऱ्या गप्पा टप्पा होतील. आज पॉटलक आहे, बघूयात ते काय काय घेऊन येत आहेत ते सुद्धा मी दाखवेन. <laughs> तर मैत्रिणी येण्याआधी Kitchen क्लीन केलेलं आहे. आज फारसं काही नव्हतं करायचं, म्हणजे स्वयंपाकामध्ये मला फक्त ना अशा चपात्याच करायच्या होत्या. तर अशा 12 चपात्या मी केलेल्या आहेत आणि मुलांसाठी सकाळी लंच बॉक्सला केल्या होत्या. सो आता गरमागरम चपात्या रेडी झाल्या झाल्या मी Kitchen क्लीन केलं आहे. नेहमीप्रमाणे भांडी बाहेरच्या किचनमध्ये ठेवलेली आहेत आणि दूध गरम आहे त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही आहे.
लंच झाल्यानंतर गप्पा टप्पा करू आणि त्याच्यानंतर त्या जेव्हा जातील तेव्हा चहा. सो येस, आणि असं लाईट वेट नॅपकिन असल्यामुळं ना रोज धुवायला काहीच हरकत नाही. आधी आणले होते ना नॅपकिन खूपच जाड होते ते, पिळून घातले तरी लवकर वाळत नव्हते, वाससुद्धा येतो पावसाळ्याच्या दिवसात. म्हणून ना पिंपरी मार्केटमधून असे एक डझन मी नॅपकिन आणलेले आहेत आणि लाईट वेट असल्यामुळे अगदी पिळून घातलं ना लगेचच सुकतात ते. चला आल्या मैत्रिणी.
प्लेन पण घेऊन येईल प्लेन पण घेऊन वरती जागा आहे ना वरती.
हो, हेलिकॉप्टर उतरायला तुझ्या या इकडे मागे हेलिकॉप्टर.
नाही, उतरायला आपलं टेरेस आहे.
हो.
असंच वाचेल.
वा छान.
मला बुक रीडिंगला आवड, त्यातलं एखाद दुसरं.
कुठे आहे कापूरदाणी? हा, अरे वा छान आहे.
हा हो ना, वास छान आला ना घरात आल्या
कापूरदाणे.
हो, मी बाहेर पण येतोय तरीच मी म्हणणार होते की अजून हिचा पूजेचा वास आहे.
आल्या. हो का, बाहेर येते.
<laughs> म्हणजे
आता पावसाळा सुरू झाल्यापासून मी सकाळ संध्याकाळ लावते.
हा हा भीम कापूर आहे.
हा चांगला असतो ना.
छान आहे.
फॅन पण हवाय.
लावला.
असू दे, बरं वाटते मांडीत.
ठीक आहे. काय म्हणताय, खूप दिवसांनी काय वेळ मिळत नाही काय नाही.
बऱ्याच दिवसाआधी म्हणून आधी म्हटलं पाऊस आहे काय होतंय, मग म्हटलं तुमच्या ह्यानीच होऊ द्यात, कारण परत कॅन्सल नको.
मग वेळ मिळत नाही, काय ना काहीतरी काहीतरी हा की नाही. आणि साक्षी
हो.
तू बिझी, आम्ही नाही.
मी काय, मी बिझी नाही तर माझी
पावसाचं तेच म्हटलं मी आज पावसाचं फर्स्ट टाइम पाय पाय कुठं अशी येते
छान केलंस हं, मस्त.
हा
बापरे, एवढं मेंटेन करतीयस.
घरात.
मग काय, हा तर सकाळी 12 पर्यंत असाच वेळ जातो.
हो, कारण एवढं साफ ठेवा.
मग आता
सपरेट नाही.
मग तू ते काय काय घेते अल्युमिनियमची?
बनवल्यानंतर काढून घ्यायचं मग चालते.
हे 4-5 भांडी होती, 2-3 कढया एक ठेवली आहे.
कढई चालते.
हां.
कढई आम्ही चिवडा वगैरे करायला का बरा पडतो.
कारण की
मोठ्या कढया टाकू नकोस, छोटी होऊ दे मोठी होऊ दे.
हां.
तळायला वगैरे. आणि स्टीलची आता
हा
तळायला वगैरे चालतं म्हणजे भाजी पण केली ना तेव्हाच तेव्हा काढून घ्यायची. त्यामध्ये जास्त वेळ नाही ठेवायचा.
हा, ठेवायचं नाही. पण कढया ठेव तू, कढया बऱ्या पडतात त्या पातेली.
ठेवायचं पातेली. हा हे नाही.
पण एखादं पातेलं वगैरे ठेवून द्या, कधी पाणी गेलं तर गरम वगैरे करायला लागतं ना.
चहाचं भांड पण नाही.
मला कधी कधी प्रॉब्लेम येतो, कारण माझं पहिल्यांदी होतं ॲल्युमिनियमच्या पातेल्यात सगळं काढू नको.
चहाचं पण काही ड्राय करायचं असेल तर
आणि माझा प्रॉब्लेम म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा आम्ही पाणी गरम करायला एक घेतलं होतं ॲल्युमिनियमचं पातेलं, आणि जेव्हा आता कधी त्यानंतर लाईट वगैरे गेला ना की मग ते प्रॉब्लेम यायचा. मग ते मला सगळं स्टीलच्या पातेल्यात एवढं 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 तापायला लागायचं. मग म्हटलं त्यावेळेला
पण मी म्हणाले स्वयंपाक करू ना म्हणतात ना, मग ते आपण आता जेवायला वगैरे जातो कुठं तर लग्न वगैरे असतं ना,
मग ते करतात, वापरतात ना,
तिथे वापरतात ना.
ते काय एका एक वेळेस आपण रोज रोज नाही ना.
वापरतात ना.
रोज नाही खात.
रोज नाही खायचं ना.
त्यांचा रोज आहे ते बरोबर आहे अगं.
गावाकडे वापरतायत पण आजकाल.
आणि एवढ्या मोठी पातेली त्यांची सगळं त्याच्यातच असतं.
गावाकडे सगळे ॲल्युमिनियम वापरतायत.
हा, ते सगळे वापरतात. हॉटेल, तू दुकानात जा, हॉटेलमध्ये जा, आपल्या लग्नाच्या जेवणात जा, तिथे पण ॲल्युमिनियमच असते.
ॲल्युमिनियम असतात.
एवढी मोठी मोठी पातेल्यात ना स्वयंपाक तर त्याच्यातच करतात. पण घरी शक्यतो वापरू नका.
गावाकडे सगळे वापरतात.
हां.
लोखंडाची एक हवी हा.
लोखंडाची फ्राय करायलाच
मग आता सगळं लोखंडाच्या कढईत केलं. तुझे छोले पण लोखंड म्हणून तू म्हणालीस तो एक खर्च. AC AC.
अरे
हा.
बाहेरचं पण आलं.
बघ, ते पण झाड बघ कसं मस्त.
आधीच काढायला हवे होतीत ना.
भाजी पण होते, चिप्स पण होतात.
त्यांनी काढून काढून घ्यायला पाहिजे.
आता ते पलीकडे आहेत, ते मला वाटते खराब होऊन खाली पडले.
हो, त्यांना ना काढून घ्यायला पाहिजे.
तेच ना, पूर्ण म्हणजे त्याला काळी कीड लागली आहे काहीतरी केळांना.
माझं तर गरम आहे.
माझा पण गरम आहे. हा हिचा डबा आज आला.
अच्छा, तिचा डब्बा गरम आहे. तेव्हा खायला पाहिजे त्या आल्या आल्या. इथे खाली.
इथेच आहे ते. हा हा, अशी ठेवते. बरोबर का लॅम्प वगैरे?
थोडे आहेत, दोन थोडे फुलामधून.
हे बाजूला ठेवू उचलून.
हा, ठेव ना तिथे.
सावकाश ठेव किंवा पडेल.
तिथे ठेव त्याच्यावर. अगदी काय उकळलेलं नाहीये, पण गरम आहे, गार नाहीये.
आहे गरम आहे. लोणचं आणलंय मी बघ.
हे काय लोणचं?
लोणचंच आणलंय मी. चल.
हा तुझा डब्बा आणला.
अरे देवा, मी विसरून पण गेले. कशाला राहील होतं.
हम्म.
आपण जेवण करून मग चहा आणि हे खाऊ, केक खाऊ नंतर जाते.
मला लोणचं, केक.
तर आजचं आमचं लंच असं आहे. मसाले भात, त्याच्यानंतर कांदे भजी, वडी आहे, छोले, त्याचबरोबर लोणचं, पालक करी, चपाती.
पापडीचा प्रकार.
आलं लक्षात. मला एकच हं.
हो, एकच.
अयो, एवढी मोठी आहे.
<laughs> म्हणून म्हटलं एकच.
दोन पोळीची एक पोळी येईल.
मग जुनं लोणचं होतं अजून.
हो, आणि त्या दिवशी घातलं होतं.
ए चला या.
हो.
हे नवीन आहेत. पापड राहिले माझ्या घरीच.
आणि माझी मुळ्याची भाजी राहिली बुवा. मला मी मुद्दामून तुमच्यासाठी केली आणि विसरले.
मग हे करू शकते मी, आपल्याकडे उडदाचे पापड आहेत मायक्रोवेव्हमध्ये.
नाही पाहिजे कोणाला?
नाही.
नाही नाही.
मी आणणार होते.
मी हे देऊ ना, पालकचं गरगट्ट कोणाला पाहिजे असेल तर थोडं.
हम्म, हम्म, हम्म. दे.
गरगट काय असते?
पालकची करी.
पालकाची भाजी. पालकाची भाजी.
मी पण हा शब्द किती दिवसांनी ऐकला, गरगट.
पालक आणि डाळ मिक्स करी. पालक आणि डाळ मिक्स करी.
आणि पेस्ट करायची.
आम्ही कतली म्हणतो त्याला.
गरगट्ट म्हटलं का मग ते एकदम घुटून घुटून जाते ना.
हम्म.
तसंच झालंय.
आमचा हा गुळमट आहे, <laughs> लक्षात नाही.
कधी कधी अशी टेस्ट छान लागते.
वेगळी टेस्ट. वेगळी.
पूर्वाला आवडेल.
आम्हाला जरा गुळमट लागतं जेवण.
नाही नाही, मला तर सगळ्यांच्या हातचं आजकाल आवडायला, माझं सोडून मी करतच नाही.
मला पण.
म्हणून आम्ही आलोय आज. तू येत नाहीयेस ना.
त्याची वडी आहे.
पुडाची त्या ह्याच्यात पाहून केली मी.
पटकन जेवतो आणि टाइम झालेला आहे 1 वाजलाय, म्हणजे नेहमीप्रमाणे काय फारसा वेळ नाही झाला. चला जेवू आपण आता निवांत. घेतले ड्रेस घेतले चांगले मिळाले.
हे काय?
काय खा? नाही नाही घेत बाबा, आपण जाऊ
ते पण
ए, हे पाणी चांगलं आहे.
त्याच्यासोबत बेकरीमध्ये.
हा. ड्रेस वगैरे मागवले का काही?
हे देवांचे हार तुला छान अगदी एवढी एवढी एवढीशी मिळाले.
हो मी तरी एक राहिला तर मग लक्षात येत नाही ना, 5 ह्याला पण एक नेक्स्ट टाइम आणेल. तसं आपण जातो ना 5 एकदमच होते, ते जास्त घेऊन ठेवायचे असं म्हणून एक कमी पडलं. हार ग छान दिसतात, कारण फुलं रोज नसतात अगं. म्हणजे मी आणते अर्धा किलो फुलं आणि खूप दिवस जातात, पण नाहीच गेलो मार्केटमध्ये तर नाही मिळत ना. आणि अदर दॅन that हा फ्रोझन.
खाली हे आहे फ्रीजर.
हा
लागतो का एवढं तुला?
मस्त आमचं असं जेवण झालं आणि आता आम्ही बेडरूममध्ये जाऊन पाय पसरून लोळत मस्त गप्पा टप्पा करू. काही साड्या घेतल्या होत्या, ड्रेस घेतले होते, ते सुद्धा मैत्रिणींना बघायचे होते, ते सुद्धा दाखवते.
चिकू येतात का?
छोटा एखाद दुसरा आला असेल.
लिंब आले.
हो हो.
ही काळी मिरी आहे.
नाही पान आहे.
हे पान असं आहे तुझं?
हो खाऊचं पान. काकू तुमच्याकडे पण आहे ना? मोठा वेल आहे खरं, खूप मोठा आहे.
आहे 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 आहे. पण माझे वेल वेगळं आहे माझं. तुझं हे पान म्हणून माझं मलई आहे.
तर हे पान जे आहे ते नागवेल आहे, विड्याचं पान सुद्धा म्हणतात आणि खालच्या कुंडीत पण लावलंय, पण त्याचं नाव माहिती नाही. तुमचा कुठला प्रकार आहे?
मलई.
हो बरोबर.
आता झाले तेवढी मोठी मोठी झालेत माझी पण पानं.
पावसाला इकडं पण खूप छान पानाचं म्हणजे हे आहे, वेल आहे ना, तो तर खूपच पसरलाय पूर्ण बॅकयार्ड मध्ये.
<laughs> हो, पानं मोठी मोठी आहेत, पण तुझं पान वेगळं आहे, माझं पान वेगळं आहे.
हो हो.
पानं मोठी आहेत दोघींची.
चांगलं.
हम्म. हम्म.
चला पाऊस आला.
हो. हम्म. हम्म. आणलंस की काय, अगदी सेम मॅचिंग. आणि मग समोर ते पिंक आहे ते.
ते ऑनलाईन अमेझॉनवरून मागवलं ते.
हा, आता लाईट लावल्यावर खरं दिसतंय ते.
हां लाईट पडते ना त्यांची
हम्म. हा.
त्याच्यावर. आणि अजून येलो 3 कलर आहेत ना लाईटचे.
दुपारचं जेवण खूपच हेवी झालं. गप्पा मारत मारत चार घास जास्तच जातात नाही का. आणि आता त्यांना निघावं लागतंय. आणि त्याच्या आधी मी इथं ठेवलेला आहे सगळ्यांसाठी मसाला चहा, अद्रक घातलेला आहे, वेलची पावडर आहे आणि बाहेर पाऊससुद्धा पडतोय, तर मस्त आम्ही चहा घेऊ.
पण जे पाहिजे ते तिने अगदी मनापासून घेतलंय सगळं, कुठे काटछाट नाही.
परत होत नाही काकू.
घेतलं असतं ना तुमच्या मुलीने पण, तिने पण ते केलं ना मग.
तिला तेच म्हणलं, तुझी पण सगळे तुमची हौस पूर्ण झाली बाबा.
तिने इंटिरियरवाल्यांकडनं केलं ना.
हो. ए थोडासा आहे ना बाई.
आता बिना साखरेचं खा पिया. काकूना बऱ्याच दिवसानंतर आलेल्या आहेत. मी 2-3 वेळा त्यांना बोलवलं होतं, पण काही ना काही कामात त्या बिझी होत्या. या वयात सुद्धा त्या खूप आनंदी आहेत, बिझी आहेत आणि स्वतःला खूप छान असं मेंटेन सुद्धा ठेवलेलं आहे. या वयात कसं आनंदी राहायचं याच्यावर एक छान व्हिडिओ काकूंबरोबर मी बनवू शकते. काकू बऱ्याच दिवसानंतर आल्यामुळं मी घरात ज्या काही गोष्टी घेतलेल्या आहेत ना, बऱ्यापैकी त्यांनी पाहिल्याच नव्हत्या. आज त्या पाहिल्या आणि त्यांना म्हणजे खूप आवडल्या, खूप कौतुक केलं त्यांनी. इथं ना आम्ही खूप गंभीर अशी चर्चा करतोय महत्त्वाच्या विषयावर. कोणती असेल ओळखा बरं, असंच म्हणती. ऑनलाईन असे छान छान ड्रेस आणि साड्या पाहतोय आणि त्याच्यावरच आमची चर्चा सुरू आहे. मैत्रिणी आल्या की छान वाटतं नाही का, म्हणजे कुठलाही विषय असो त्याच्यावर अगदी भरपूर मनमोकळ्या गप्पा मारता येतात. अगदी मुलं असतील, जेवणाचा विषय असेल, नट्टापट्टा करण्याचा असेल, कुठं बाहेर फिरण्याचा असेल, म्हणजे मनमोकळ्या सगळ्याच विषयावर बोलता येतं आणि वेळ कसा निघून जातो हे कळतसुद्धा नाही.
मजा आली, चेंज असं म्हणते मी.
हा, मजा आली.
आम्ही तिघी सारखं भेटत असतो अगदी आठवड्याला किंवा अल्टरनेट वीक, पण काकू मात्र खूप बिझी असतात, त्यांना भेटता येत नाही. आज मात्र खास वेळ काढून त्या आल्या होत्या, खूप छान वाटलं. जवळपास 4:45 वाजलेले आहेत आणि मुलं शाळेतून जाऊन आलीत. 5ला ते ट्युशनला जात असतात. ओमकारला मी पिकअप ड्रॉप करत असते ट्युशनमधून. आता त्याला स्नॅक्स दिलेला आहे, बॅग रेडी ठेवूनच तो स्नॅक्स खातोय TV बघत. आणि माझं म्हणाल तर पुन्हा संध्याकाळची थोडीफार कामं सुरू झालेली आहेत. भांडी सगळी आत आणलेली आहेत, ही सगळी मला ड्रॉवरमध्ये लावायची आहेत. त्याचबरोबर ओमकारला थोडंसं आणखीन हेवी काहीतरी हवं म्हणून इथं ब्रेड पिझ्झा केलेला आहे त्याच्यासाठी. आता तो कॅश्यू आणि कॅरेट खातोय आणि ते खाईपर्यंत ब्रेड पिझ्झासुद्धा रेडी झालेला आहे. ओमकार तर आता जवळपास 5:15 वाजलेले आहेत आणि मी आत्ताच ओमकारला ड्रॉप करून आले. त्यानिमित्तानं माझं वॉकसुद्धा होत असतं आणि स्वयंपाक बऱ्यापैकी शिल्लक आहे. आता मला स्वयंपाक म्हणजे करायची काही गरज नाही आहे, फक्त मी कुकर लावते आहे म्हणजे राईस फक्त भात करणार आहे. ओमकारला मी 5ला ड्रॉप करून येत असते, आल्यानंतर स्वयंपाक करत असते आणि 6:30ला त्याला पिक करते. त्या वेळेमध्ये माझा स्वयंपाक होत असतो. आज फारसा स्वयंपाक नाही आहे, पण काय झालं, मी लॉन्ड्री केली होती आणि त्यानंतर मैत्रिणी आल्या, कपडे सुकत घालायची राहून गेली. तर आता मी कपडे सुकत घालते आणि एक दोन कामं होईपर्यंत 6:30 वाजून जातात, मग ओमकारला घेऊन येते. सो आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.